नमस्कार मित्रांनो, माझं नाव श्रीधर विनायक गोडबोले आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे adda anandacha. मित्रांनो, संवाद कौशल्य भाग एक, भाग दोन या दोन्ही भागाला दिलेल्या भरपूर प्रतिसादाबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद. त्याच कडीतला तिसरा भाग आज आपण बघणार आहोत, त्याचं नाव आहे फीडबॅक किंवा पोचपावती. मित्रांनो, आधी एक छोटासा किस्सा बघूया आणि मग त्यातून हा भाग समजून घेऊया. किस्स्याचं नाव आहे बैलाच्या गळ्यातली घंटा. मित्रांनो, आपला एक एम बी ए झालेला तरुण त्याच्या गावी परततो. नवीनच एम बी ए झालेला असतो आणि एक दोन वर्षानंतर गावात परतत असतो. गावात परतताना तो गावाच्या सुरुवातीलाच बघतो एक छान शेत असतं, तिथे खळ्यामध्ये एक बैल गोल गोल फिरत त्याचं काम करत असतो आणि थोड्या दूर एक शेतकरी दादा निवांत झाडाला टेकून पाराखाली बसलेला असतो. त्याला खूप आश्चर्य वाटतं. तो म्हणतो, आपण ह्या शेतकरी दादांना जाऊन जरा विचारूया म्हणून चालत चालत शेतकरी दादांकडे येतो आणि त्यांना म्हणतो, राम राम, काय चाललंय दादा? शेतकरी म्हणतो, काय नाही, थोडा बसलोय निवांत सावलीला, तिकडं बैल माझा काम करतोय. तर आता अर्थातच आपला मित्र हा व्यवस्थापन क्षेत्र शिकलेला असल्यामुळे त्याला थोडी उत्सुकता वाटते आणि तो शेतकरी दादांना विचारतो, दादा तुम्ही तर इथे बसलाय निवांत, मग तुमचा बैल तिकडं काम करतोय हे तुम्हाला कसं कळतं, कारण तुमची तर बैलाकडे पाठ आहे. शेतकरी दादा हसतो आणि म्हणतो, अरे मित्रा, तुला त्याच्या गळ्यातल्या घंटीचा आवाज ऐकू येत नाही का? तो जेव्हा गोल फिरतो तेव्हा त्याच्या गळ्यातली घंटी वाजते आणि मला आपोआपच कळतं की तो त्याचं काम करतोय. आता आपला मित्र नवीन नवीन व्यवस्थापन शास्त्र शिकलेला, त्याची उत्सुकता अजून वाढते आणि त्याच्या शंकाही वाढतात. तो पुन्हा विचारतो, पण दादा तो बैल जर एकाच जागी उभा राहिला आणि त्याने नुसती मान हलवली तरी पण तुम्हाला घंटेचा आवाज येईल. हे ऐकल्यावर शेतकरी दादा मोठ्याने हसतो, उठून उभा राहतो, त्या आपल्या मित्राच्या पाठीवर थाप देतो आणि म्हणतो, चल तुला त्याचं रहस्य दाखवतो. आणि चालत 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 बैलाच्या इथे घेऊन येतो. येता येता त्याला विचारतो, पाहुणं तुम्ही लय शिकलेले दिसताय. तर आपला मित्र उत्साहाने सांगतो, हो मी व्यवस्थापन क्षेत्रात एम बी ए पदवी घेतलेली आहे. तोपर्यंत ते बैलाजवळ पोचतात. आपला शेतकरी दादा प्रेमाने बैलाच्या पाठीवर थाप मारतो आणि मग तरुणाकडे वळून म्हणतो, अहो तुम्ही सांगितले तशी युक्ती करायला माझा बैल काही एम बी ए नाही ना. तरुण थोडासा खजील होतो. मित्रांनो, यातला विनोदाचा भाग सोडून देऊया, पण ह्यातली महत्त्वाची घेण्यासारखी गोष्ट म्हणजे प्रत्येक गोष्टीमधली पोचपावती किंवा फीडबॅक हा सर्वात महत्त्वाचा भाग असतो. आपल्या संवाद कौशल्यातला जो तिसरा भाग आहे तो म्हणजे फीडबॅक किंवा पोचपावती. आपण जेव्हाही कोणाशी एखादा संवाद साधतो, एखाद्याला एखादं काम सांगतो किंवा एखादी गोष्ट समजावून सांगतो, त्यावेळेला ती गोष्ट त्या माणसाला पूर्ण कळली आहे ह्याचा त्याच्याकडनं फीडबॅक घेतल्यानंतरच आपलं कम्युनिकेशन पूर्ण होत असतं. तर मित्रांनो, हे फीडबॅक केव्हा केव्हा घेणं गरजेचं असतं ते आपण बघूया. सर्वात पहिल्यांदा म्हणजे कुठल्याही माणसाला शी आपण संवाद साधल्यानंतर, एखादी गोष्ट समजावून दिल्यानंतर किंवा तुम्ही जर एखादी गोष्ट कोणाला शिकवत असाल तर त्या आपल्या समोरच्या विद्यार्थ्यांकडनं त्यांना तो भाग कळलाय की नाही याची पोचपावती किंवा फीडबॅक घेणं महत्त्वाचं असतं. तुम्ही जर कलाकार असाल, एखादी कला सादर करत असाल, मग ते गाणं असेल, <clears throat> एखादी नाट्यछटा असेल, एखादं व्याख्यान असेल, कीर्तन असेल, तर त्यावेळेलाही आपण जे बोलतोय ते प्रेक्षकांपर्यंत पोचतंय की नाही याची पोचपावती घेणं गरजेचं असतं. किंवा एखादं कुठलंही मोठं काम पार पडल्यानंतरही त्याची पोचपावती किंवा फीडबॅक आपण घ्यायला पाहिजे. आणि हे फीडबॅक मित्रांनो प्रत्येक वेळेला शब्दांनीच असतील असं नाही, काही वेळेला ते शब्दांनी असू शकतात, काही वेळेला एखाद्या मॅसेजची ओळ असू शकते किंवा काही वेळेला प्रॉपर रिटर्नमध्ये फॉर्ममध्ये दिलेल्या अशाही स्वरूपात असतात. आणि मित्रांनो, जसा फीडबॅक घेणं गरजेचं आहे तसाच आपण फीडबॅक देणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे. तर हे फीडबॅक द्यायला केव्हा केव्हा पाहिजे, तर एखादं आपलं कुठलाही छोटासा घरगुती समारंभ झाल्यानंतर आपण किती वेळा आवर्जून ज्यांच्या घरी समारंभ असतो त्यांना फोन करून किंवा मेसेज करून कळवतो की ते छान झाले, किंवा एखादी कुठलीही आपल्या मनासारखी गोष्ट झाल्यानंतर मग ती अतिशय छोटी गोष्ट का असेना, एखाद दिवशी छान जमलेला स्वयंपाक किंवा एखाद दिवशी छान जमलेला नाश्ता, ह्याच्यानंतर आपण आपल्या जोडीदाराला, बायकोला किती वेळा फीडबॅक देतो की आज खूप छान झालंय. किंवा आपले जे अतिशय जवळचे सहकारी मित्र असतात, आपल्याला खूप वेळा असं वाटतं की एवढ्या जवळच्या मित्राला तोंडाने किंवा शब्दाने काय फीडबॅक देणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, असं करू नका. कुठलाही एखादा छोटा घरगुती समारंभ, आपल्या मनासारखी घडलेली कुठलीही गोष्ट किंवा कुठल्याही एखाद्या ठिकाणी आपण लांब ट्रीपला जाणं किंवा अशा ठिकाणी किंवा एखादं अवघड काम पार पाडायला कोणाला सांगितलेलं असेल किंवा आपण पार पडला असेल, या प्रत्येक गोष्टीनंतर फीडबॅक हा आवर्जून द्यायलाच पाहिजे. आणि कितीही जवळचे नातेसंबंध असतील तरी फीडबॅक देणं गरजेचं असतं, कारण फीडबॅक जो असतो त्याच्यामुळे समोरच्या माणसाला त्याचं एक समाधान मिळतं आणि त्याची एनर्जी लेवलही चांगली वाढते. तर फीडबॅक देताना मात्र दोन तीन गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. एक म्हणजे फीडबॅक अतिशय खरा आणि मनापासून दिलेला हवा, म्हणजे नुसतंच तोंडाने छान झाला आहे हो स्वयंपाक आणि स्वयंपाक तर अतिशय आवडलेला नसतो असं करू नका. तर फीडबॅक मनापासून आणि खरा हवा. आणि दुसरा म्हणजे तो नेमका आणि छोटा हवा, म्हणजे ज्याला इंग्रजीमध्ये शॉर्ट अँड स्वीट असं म्हणतात. तर मित्रांनो, यापुढे लक्षात ठेवा, प्रत्येक गोष्टीमध्ये कम्युनिकेशन केल्यावर, एखादं काम सांगितल्यावर, एखादं प्रोजेक्ट झाल्यावर आपल्या सहकाऱ्यांकडून फीडबॅक द्या. आणि त्याच वेळेला आपण एखादी गोष्ट केल्यानंतर किंवा ज्या आपल्या वरिष्ठ असतील किंवा आपले सहकारी मित्र किंवा आपले जोडीदार, त्यांना फीडबॅक द्या. मित्रांनो, कसा वाटला आजचा किस्सा? तुमचा जे काय आजचा किस्सा आवडला असेल तर त्याला लाईक करून मला फीडबॅक द्या आणि तुमचे जे काय कॉमेंट्स असतील त्या स्वरूपातही मला फीडबॅक द्या.
संवाद कौशल्याच्या चौथ्या भागामध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतः आनंदी राहूया, इतरांना आनंदी ठेवूया आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, ज्याचं नाव आहे adda anandacha. तोपर्यंत पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.